अन्नदानाच्या पुण्यकार्याकरिता 50 रुपये धन्यवाद. अन्नदानाच्या पुण्यकार्याकरिता 50 रुपये धन्यवाद. सातारा या सेवागिरी भक्ताकडून अन्नदानाच्या पुण्यकार्याकरिता नावे, आपल्या आजोबाच्या नावे, आपल्या वडिलांच्या नावे, आपल्या बहिणीच्या नावे, आपल्या भावाच्या नावे अन्नदान हे श्रेष्ठदान आहे. सूर्यकांत केशवराव नलवडे राकडून अन्नदानाच्या पुण्यकार्याकरिता 101 रुपये. तरी आपले अन्नदानाची रीतसर पावती घ्या. तालुका सातारा, जिल्हा सातारा या सेवागिरी भक्ताकडून अन्नदानाच्या पुण्यकार्याकरिता 50 रुपये धन्यवाद.
आज ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या 71व्या पुण्यस्मरणानिमित्त आज पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीवरती रुद्राभिषेक, महापूजा, आरती, त्यानंतर रथपूजन असं करुन या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेची रथातून मिरवणूक चालू झालेली आहे. आज गेली 71 वर्ष झालं या पुसेगाव नगरीमध्ये महाराजांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पासून या गावामध्ये पुण्यस्मरणानिमित्त महाराजांच्या रथातून फोटोची मिरवणूक असते. त्या निमित्तानं या पुसेगाव नगरीमध्ये महाराजांच्या संजीवन समाधीवरती वर्षभर या ठिकाणी लाखो भाविक येत असतात आणि नतमस्तक होत असतात.
मी 27 वर्षापासून इथे झाडू मारतो, प्रसाद वाटतो. कंप्लीट एक वर्ष होऊन गेले आहे. आता जवळजवळ 27 वर्ष झाले. माझ्या अगोदर साबोवाले सेठ होते, ते बिचारे गेले. त्याच्यानंतर जे आमची समाजसेवा करतो आम्हीच करतो आणि फक्त व्यापारी आणि काय सगळे भाविक असतात ते करतात.
पूज्य श्री सेवागिरी महाराजांच्या रथाच्या निमित्तानं मी इकडे 30 वर्ष झाले न चुकता येत आहे त्याला या रथासाठी त्याला तिकडून. आणि इकडे आल्यावरती एक प्रसन्नच वाटते. सेवागिरी महाराज हे आमचे दत्त गुरुदेव यांचे अवतार आहे त्याला इकडे स्वरूप आलेले आहे त्याला तिकडून. आणि दरवर्षी इकडचे भाविक हे वाढत वाढत चाललेले आहेत त्याला तिकडून. तरी मी इकडच्या भाविकांना विनंती करतो की सेवागिरी महाराजांचं कृपया व्यवस्थित दर्शन घेऊन त्याला तिकडून ह्या उत्सव दरवर्षी जेवढा वाढत जाईल तेवढं ते सेवागिरी महाराजांना आमच्या नमन करून मी असं विनंती करतो की त्याला भाविकांनी शांततेने त्याला सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊन त्याला इथे जे उत्सव आहे त्या उत्सवाला कमीत कमी प्रमाणात आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन सेवागिरी महाराजांची शोभा वाढवावी ही मी अशी भाविकांना नम्र विनंती करतो. आणि एक भाविक म्हणून मी सेवागिरी महाराजांचा उत्सव वाढत जावा अशी मी या देवस्थानच्या ट्रस्टला आणि इकडच्या लोकांची सोय सुविधा करावी अशी मी सेवागिरी देवस्थान ट्रस्टला विनंती करतो की इकडचे भाविक येतात त्यांची सोय सुविधा चांगल्या प्रकारे करावी ही विनंती. जय सेवागिरी महाराज की जय.